बापू, शाहीर रामहारी भाट बापू, तुम्ही या ठिकाणी वेडी झाले मी पतीसाठी या वगनाट्यातला तो प्रसंग तुम्ही दाखवताय आणि खूप सुंदर. पुढं तुम्ही काहीतरी सांगणार होता, तो तेवढं सांगा.
लक्ष्मीला घराच्या बाहेर पिटवतो आणि मग लाल कांडीला न्यायला येतो.
हा, लय झाले आता.
हे दारूच्या बाबतीत बोलायचं नाही. दारू माझी प्रिय असं आहे. आता इथनं घराकडे जातो. लक्ष्मी बसलेली असते. काय ग? तुझी आई मेली का बा मेला म्हणून अशी बसली आहेस? का काय झालं तुला? अगे, या भास्कर पोलीस पाटलाची तू बायको आहेस. उठ उठ उठ, तुला सांगतो. काय काय करू मी सांगा? काय नाही. ही दारूची बाटली धर, मला वास येतोय. हा, वास येतोय, वास येतोय म्हणून तो सुद्धा पिली पाहिजे. अगं, दारू इंद्राची सभा दाखवत्या सभा. जरा एक घोट घेऊन बघ की, इंद्राची सभा खाली येते आणि इंद्राच्या सभेत रंभा नाही, रंभा, रंभा सुद्धा या दारूच्या जोर नाचते त्या. हा, अशी दारू. अगं पे की तुम्ही जरा. अहो, मला बायको मी तुमची, मला कसे पे म्हणतात? बरं, राहू दे, पिऊ नको. आता हे बघ, वाड्याची मळ्याची कागदपत्र घेऊन ये. वाड्याची मळ्याची कागदपत्र तुला काय करा? ट्रॅक्टर घेतलाय, त्या ट्रॅक्टरला ती कागदपत्र मळ्याची वाडी. आता ट्रॅक्टर घेऊन आलो, उभा करायचा कुठं? त्यासाठी वाड्याची कागदपत्र पाहिजे. आता ट्रॅक्टर घेऊन आलो, ते रान कुठं आहे? ते नांगरायचं कोणाचं रान? माझं स्वतःचं रान मला दावाय पाहिजे का नाही? ते सगळं दावायला लागतंय तिथं, तेव्हा ट्रॅक्टर येतोय हातात. जा, वाड्याची मळ्याची कागदपत्र घेऊन ये जा. अहो मामाजी, तुला काय करायचं? मामाजी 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 मेला. जा, कागदपत्र घेऊन ये. अरे जा, कागदपत्र the less, वाड्यातनं बाहेर पडू नको. अरे जातो. अरे रघु, ए रग्या. अरे माझं नाव रघुनाथ ठेवलं, रग्या म्हणतेस. अरे राणा, वाड्याची मळ्याची कागदपत्र सगळे घेऊन आलो मी. आता ही कागदपत्र माझ्या लाल कांडक्याच्या नावावर मला करायचे. त्याला बोलव, बोलू की, बोलू की त्याला.
मी जाऊन आणू का बाहेर?
बापू, खूप भास्कर पाटीलांचं हे व्यक्तिचित्रण तुम्ही रंगवलं की तो माळकरी असताना सुद्धा प्युअर दारुडा झाला आणि त्याचं जीवन उद्ध्वस्त करण्याचं काम त्या खलनायकानं केलं, बरोबर आहे? हां. आणि त्याला तो बाहेर ख्याली बनण्याचा कसा प्रयत्न करतो आणि बायको एवढी सुंदर असताना सुद्धा हे सगळं हे वगनाट्य तुम्ही लिहिलं आणि त्याची भूमिका तुम्ही स्वतःही भास्करची केली होती ना? हां. आणि खूप सुंदर त्याला प्रतिसाद कसा मिळत होता?
प्रसिद्ध अजून एक नंबरचं. आता हे वगनाट्य 4 आणे झालं, ह्याच्या पुढं वगनाट्य अजून 12 आणे आहे, लांबडं वगनाट्य आहे
हो. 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 म्हणजे तुम्ही भास्करची भूमिका खूप सुंदर रंगवली. म्हणजे त्यानं सगळा दारूत आयुष्य सगळं घालवलं आणि त्याचा अभिनय तुम्ही खूप सुंदररित्या करून दाखवला.
शेवटपर्यंत दारू. हां
आणि खूप खूप हे इतकं सुंदर आहे की त्याची बायको, त्याचं वडील किंवा एक पोलीस पाटलाचा मुलगा सुद्धा कसा बिघडतो आणि तमाशाच्या बाईशी किंवा कुठल्या तरी बाहेरच्या एखाद्या बाईशी नादाला लागतो. हे त्यावेळेला जे घडत होतं ते वास्तव दाखवत होता तुम्ही.
होय,
हां, मग तमाशा रसिकांना ते कसं वाटायचं?
अहो आमच्या गावात घडत होतं तर मग ते
हां, म्हणजे गावोगावी ह्या घटना घडत होत्या अशा.
घटना म्हणजे मी दारुडे असून मला पैसे द्यायचे लोक, दारू प्यायला, तुला दारू प्यायला घे, दारू पे.
हं. हं. दारुप्याची भूमिका केल्याबद्दल. हां.
एक नंबरची भूमिका करायचा.
हां.
आता इथनं पुढं ती वैजंता आणि ती लाल कांडकण हिरो ते माझ्या वडिलांचा खून करते पुन्हा.
हां. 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 घ्या तो एखादा. बरं, ह्याच्यात एखादं गाणं होतं का हो?
गाणं बायकांचं होतं, गाणं बायकांचं असायचं.
हां. हो.
आता एक किती मिनिटाचा झालाय बघा.
बरं बरं. नाही, हे कसं पुढं पुढं काय होतंय सांगा जरा थोडं.
पुढं ही संधी साधून बाला मी मारतो भास्कर, घराच्या बाहेर पडायचं.
हं. हं.
ही आता वाड्याची माळ्याची कागद आणल्यानंतर घराच्या बाहेर पडायची, हाकलून देतो बापाला.
हो.
हाकलून दिल्यानंतर तो रघुनाथच्या तिथे जातो.
हो.
आणि रघुनाथ आता मीच रघु, अहो बाबा काय झालं काय? अरे काय सांगू तुला, मला भास्करनं घराच्या वाड्याच्या बाहेर हाकलून दिलं रे. अरे भास्कर माळकरी आणि आई वडिलांना पूज्य दैवत मानणारा पुत्र तो, आणि तुम्हाला हाकललं. अरे बापरे, काळजी करू नका आबा, अहो भास्कर तुमचा मुलगा, मग मी कोण तुमचा मुलगा नाही का? हे बघा, तुम्ही माझ्या बापाचा खून केला हे मी कधीच विसरून गेलो, परत ते लक्षात सुद्धा आणणार नाही. आता खुशालपणे झोपा, आरामशीर, बिलकुल काळजी करायची नाही. बसायची झोपल्या तिथे बसला, झोपला. हरामखोर सख्या पाटला, अरे हरामखोरा, तू माझ्या बापाचा खून भर अष्टमीच्या दिवशी मोहरम चौकात केलास. त्या खुनाचा मला बदला घ्यायचा आहे आणि तीच वेळ आज साधून आली आहे माझ्यासाठी.
हस, तुला एका दणक्यात खलास करतो. अरे पण हो, त्या हरामखोर थेरड्याला जर मी माझ्या वाड्यात मारलं तर या खुनाचा आरोप माझ्यावर येईल. तेव्हा याला असं खरी केलं पाहिजे. त्याला फसवून लव्हाराच्या आडावर घेऊन जातो आणि लव्हाराच्या आडात ढकलून देतो. उद्या सकाळी गाव पंचनामा करण्यासाठी प्रेत वर काढतील, गाव सुरभी जाळतील, विषय मिटला. अहो आबा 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 उठा. अहो भास्करनं तुम्हाला वाड्याच्या बाहेर काढली ही गोष्ट खरी, पण आता भास्कर लई रडायला लागलाय, माझा आबा माझा आबा म्हणून. आणि भास्कर लव्हाराच्या आडावर थांबलाय, उडी घेणार आहे मरण्यासाठी, आत्महत्या करतोय लव्हाराच्या आडात तो. तर तुम्ही आलं पाहिजे, चला तुमच्या मग म्हातारा म्हणते, अरे अरे इकडचं एक माझं पोर आहे, एवढा त्याग मला दिला तर माझं पोरगं मला पाहिजे, माझा भास्कर कुठं आहे, माझा भास्कर कुठं आहे म्हणून तो लव्हाराच्या आडावर येतो. आणि असा आला, रामखोरा भास्कर कुठं आहे तुला जावण्यासाठी झालो आत आहे, आडात ढकलून देतो म्हाताऱ्याला. सकाळच्या पारी गावकरी येऊन जमा होते, सखाराम पाटलाने जीव दिला लव्हाराच्या आडात म्हणून ती प्रेतवर काढून ते पंचनामा होतो. शेवटी ती वैजयंती आणि ती लालकांत, ए रघु, लक्ष्मीला घराच्या बाहेर काढली, माझ्या बापाला घराच्या बाहेर काढला, बाप माझा लवाराच्या आडात पडून मेला, मेला ते चांगलंच झालं, मला काय वाईट वाटत नाही, हां तसं काय नाही. आज मी लाल कांडक्याला घेऊन जाणार आहे माझ्या वाड्यात. अरे भास्कर, तुझ्या जवळचा पैसा संपला, तो संपला. अरे रघुनाथ इनामदाराच्या वाड्यात तुला पाय सुद्धा ठेवण्याचा अधिकार नाही, चालता हो हरामखोरा. रघु, अरे मी रानाची मळ्याची कागदपत्र तुला आणून दिली, घराची कागदपत्र आणून दिली त्या लाल कांडक्यासाठी, आणि तुम्हाला लाल कांडकं कुठलं रे, चल चालता हो हरामखोर. मग आता तिथनं तो माघारी फिरतो, लक्ष्मी तू माझी लक्ष्मी, मी ग अपराधी तुझा पती, भेट दे ग मला, भेट दे ग मला, अनाथ झालेल्या तुझ्या पतीला, लक्ष्मी तू माझी लक्ष्मी, मी अपराधी तुझा पती, दया कर ग मला, जवळ घे ग मला, वाट चुकलेला पती मी, लक्ष्मी तू माझी लक्ष्मी.
लक्ष्मी, पैसे गेले, दागिने गेले, शेवटी त्या वैजंतानं सुद्धा मला लाथेच्या ठोकरीनं बाहेर काढलं. या जगात माझं कोणी नाही. तर ती लक्ष्मीनं आणखी धनी तिनं बाहेर फेकलं. तर म्हणून पती हा परमेश्वर जाणून राहणाऱ्या स्त्रीचं खरं दैवत पती आहे.
हो.
ज्या स्त्रीनं पतीची सेवा अंतकरणापासून केली त्या स्त्रीच्या घरी प्रत्यक्ष भगवंतानं पाणी वाहिलं.
हो.
असा पतिव्रतेचा महिमा श्रेष्ठ असून सती सावित्रीनं पतीचा प्राण परमेश्वरापासून परत आणला. पतिव्रतेच्या महान पुण्यानं पापी नवऱ्याला सुद्धा परमेश्वराचं दर्शन घडतं. तुम्ही माझे देव आहात, तुम्ही माझे पती आहात.
हो.
किती ग गुन्हे आहे तू लक्ष्मी, किती गुन्हे आहेस ग तू. आता मला जगायचं नाही लक्ष्मी, मला जगायचं नाही. मी जातो मळ्यातल्या वडाच्या झाडाला फास लावून घेऊन मरणार, मला जगायचं नाही. अगं तुम्हाला पती म्हणण्याच्या मी लायकीचा राहिलो नाही ग लक्ष्मी. नाही नाही पती, तसं म्हणू नका. तुम्ही म्हणणार मी पांढऱ्या कपाळानं मागं जिवंत राहायचं नाही. चला दोघांचे गळे एकाच फसात अडकवून आपण दोघांनी आत्महत्या करायची. त्यावेळेला ते दोघं जात्यात. तोपर्यंत जी वैजंता असते ती फौजदार असते, लेडीज फौजदार.
हं. हं.
ती येते, थांबा भास्कर पाटील, तुमचे पैसे कुठे गेले नाहीत, तुमची वाड्यामाळ्याची कागदं कुठे गेली नाहीत. मी PSI Vaijanta, मी PSI, तुमचं सगळं धन मी सांभाळून ठेवलं. हे तुमचे पैसे, हे तुमच्या आईच्या दागिन्याचे डबे, हे तुमचं तुम्ही सगळं घ्या आणि आत्महत्येसारखं महापातक करू नका, परत संसाराला लागा. लक्ष्मीताई, मग ती लक्ष्मीच्या पाया पडते. मी एक सरकारी नोकर आहे, फक्त तुमच्या नवऱ्याचा संसार वाचवण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न माझा यशस्वी झाला. तुमचं दर्शन का घेऊ वाटलं तर एवढं एवढं वाईट झालं असताना तुम्ही पतीची पाठ सोडली नाही, हेच खरं सौभाग्य आहे. हे तुमचे दागिने, हे तुमचे कागदपत्र हे घ्या आणि तुमचा तुम्ही सुखी संसार करा. ए रग्या बाहेर रे हरामखोरा, वैजंता बरं का. अरे नालायका, मी तुझ्याजवळ कशासाठी आले? फक्त मला या गावात काय घडतंय ते बघायचं होतं, तर तूच घडवलंस. चला रे हवालदार, बेड्या घालाय हरामखोराला, चला घेऊन. आपण मला मला बेड्या मग खेचा घालायला आता त्याला, चला घेऊन. मग इथं बघा वगनाट्य
बापू, मराठी तमाशा परंपरेमध्ये लोकांना तुम्ही अनीती आणि नियती या दोन्हीतला फरक सांगत होता.
होय,
म्हणजे अनितीनं वागणारी गावातली माणसं, म्हणजे जमीनदार असेल किंवा तो इनामदार असेल, तो एखाद्या पाटलाच्या मुलाला सुद्धा कसं फसवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचं लुबाडण्याचा प्रयत्न करतो, पण तो दारूच्या व्यसनाधीन जातो.
हां,
माळकरी सुद्धा विचार वाईट करतो आणि मग बायकोला, वडिलांना त्यांना दुःख देतो, पण शेवटी त्याचा तुम्ही सुखात्म शेवट केलाय, बरोबर आहे?
होय होय,
आणि हे वगनाट्य कसं चाललं हो?
एक नंबर.
अहो, त्या कोतोलीचं नाव घेतलं की पाठीमागं, कोतोलीला सलग 4 वर्ष हे वगनाट्य चाललं होतं.
हां. हां.
ह्यात भूमिका आहेत त्या 8-9 भूमिका आहेत.
हां.
मग तिथं गेलं, ए अरे आमची पुढारी येऊन सांगायचं, अरे आमची बायका पोरं बघायला येते ती, ते गेल्या वर्षाचा वग लावतो लक्ष्मीचा.
हां. हां.
अहो लक्ष्मीचा नाही पुढारी, वेडी झाली मी, हा तोच वग लावतो.
हां. हां.
असं 4-4 वेळा कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रत्येक गावात हे वगनाट्य गाजलं.
मग तुमचं हे खरोखर आवडतं वगनाट्य?
माझं आवडतं तसंच प्रेक्षकांचं भयंकर आवडतं.
हां.
आणि माझी त्यातनं दारुड्याची भूमिका त्यांना फार आवडणार. मी जीवाची पर्वा किंवा गुडघं बिडगं हे कोपरं फुटत होती माझी, ओरिजिनल काम करत होतो, असं नकली करायचं नाही, ओरिजिनल पडणे, दारुड्याची भूमिका नकली नाहीच.
हो. हो. हां. मग दारुड्याची भूमिका? हां.
धाड दिवशी घर वाड्यात आलं की धाड दिवशी उभाच पडणार आता, त्यावेळेला कोपराला लागणार, कशाला लागणार.
हं, हं, हं. हं.
एक वेळा माझ्या कोपरातनं रक्त आलं, पण त्या भूमिकेशी समरस होऊन काम बंद नाही.
हो. हो.
शिवनाट्य त्यामुळं गाजलं.
जातीवंत कलावंत कसा असतो त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे शाहीर रामहरी भाट. आणि एखादा कलावंत आपल्या भूमिकेशी किती एकरूप होतो. वेडी झाले मी पतीसाठी या वगनाट्यामध्ये बापूंनी स्वतः जी दारुड्याची भूमिका केली भास्कर पाटलाची, आणि ती भूमिका इतकी गाजली की आता महाराष्ट्रातल्या सगळ्या तमाशा रसिकांना ती पाहायला मिळते. 84-85 वर्षे वय असताना सुद्धा 1970 सालचा वग बापू खूप सुंदररित्या त्या ठिकाणी लोकांच्या समोर नेत आहेत. बापू, तुमचं खूप कौतुक आहे, तुम्हाला स्मरणशक्ती देवानं दिलेली आहे. आणि चव्हाण सर या निमित्ताने इथं उपस्थित आहेत आणि ते बापूंच्या पाठीशी आहेत. आणि आपण या पेडच्या तळ्याच्या काठाला आपण बापूंचा संपूर्ण जीवन प्रवास आणि त्यांचा सगळा ह्या लोकांना मांडतोय. बापू, हा तुमचा वग खूप गाजलेला वग आहे आणि त्याचं स्मरण तुम्हाला झालं आणि तुम्ही महाराष्ट्रातल्या रसिकांना हे देतायत, त्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद आहेत.